नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास 9 मार्च प्रोममध्ये जानू आत्तापर्यंत स्वतःला खूप नशिबान समजायची की तिला जयंतसारखा नवरा मिळाला, पण जान्हवीसोबत भयंकर कृत्य करून जयंतने दाखवला त्याचा सायकोपणा. जयंत जानूला स्वतःकडे खेचतो आणि म्हणतो, जानू, तू कॉलेजमध्ये सगळ्यांना नीटनेम ठेवण्यामध्ये एक्सपर्ट होतीस, मला पण दे. जानू म्हणते, जयंत तू? तो म्हणतो, मला कुठलं नाव सुटेबल असेल? सायको, कॉल मी सायको. जानू म्हणते, जयंत हे काय बोलतोस? तो म्हणतो, जानू म्हण मला सायको, कॉल मी सायको. पण जानू काही बोलत नाही. आता जयंत मोठ्याने ओरडतो, मला हाक मार सायको. जानू म्हणते, सायको. तो म्हणतो, का मी तुला सायको वाटतो? इतरांचे नाव अभिराम, अखिल आणि मी सायको. ढकलत म्हणतो, तू तुझं पास्ट पण माझी शेअर करत नाही आहे, म्हणजे तुझ्याकडून चूक झाली जानू, त्यासाठी तुला शिक्षा मिळायला पाहिजे. चल गुडघ्यावर जा. जानू म्हणते, जयंत हे काय करतोस? तो म्हणतो, जानू मी काय सांगितलं, गुडघ्यावर जा. आता ती घाबरते आणि गुडघ्यावर बसते. जयंत तिचे दोन्ही हात वर करतो आणि डोकं पकडून म्हणतो, सरळ मान ठेवायची, इकडे तिकडे अजिबात हलवायची नाही, हे हात वरतीच राहिले पाहिजे, खाली येता कामा नये. तो जानूला खूप टॉर्चर करत असतो आणि ह्यामध्ये जयंतला खूप आनंद मिळतो. जानू मात्र खूप घाबरते. जयंत हसतो आणि निघून जातो. इकडे मात्र लक्ष्मीला काय जाणीव होते की तिला जानूची खूप काळजी वाटत असते. ती श्रीनिवासला म्हणते, अहो मी काय म्हणते, आपण जानूला भेटायला जाऊया का? श्रीनिवास म्हणतो, हे काय मध्येच? ती म्हणते, माहीत नाही, पण मला जानूची खूप काळजी वाटते. श्रीनिवास म्हणतो, जानूची कसली काळजी, जयंत आहे ना. इकडे आता जानूला कळून चुकतं की जयंत खरंच सायको आहे आणि या घरामध्ये कुणीही येत जात नाही. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.